हॅलो फ्रेंड्स, सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. मी प्रियंका संतोष खरात, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित जी माझी आत्मकथा आहे, जे पुस्तक आहे, या पुस्तकामार्फत मी सर्वांसमोर त्यांचे कार्य व कार्य, त्यांची जीवनशैली आणि त्यांचं संघर्षमय जीवन सर्वांसमोर सांग सांगत आहे माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून. पण कसं आत आत्तापर्यंत माझे पंधरा भाग झालेले आहेत, सोळावा भाग सुरू आहे, राऊंड टेबल ऑफ कॉन्फरन्स. तो भाग खूप मोठा आहे, त्याच्यामुळे लवकरच तो भाग संपणार नाही आहे. हा भाग जवळपास बाबासाहेब आणि गांधीजी यांच्या चर्चेवर हा भाग आहे. तर तुम्ही हा माझा राऊंड टेबल ऑफ कॉन्फरन्स हा पूर्ण भाग बघावा. बस, आता आपण स्टार्ट करूयात नेक्स्ट व्हिडिओ. त्यानंतर हिंदुस्थानाच्या स्टेट सेक्रेटरी साहेबांनी मला भेटीला बोलावले. त्यांनीही मी निक्षून सांगितले की अस्पृश्यांना आवश्यक हक्क मिळाल्याशिवाय राज्यघटनेला अस्पृश्य समाज समाजाची मान्यता आता मिळणार नाही. गांधीजींशी माझा विरोध असला तरी त्यांच्या प्रामाणिक व सरळ वृत्तीच्या लोक लौकिकाविषयी विषयी माझ्या मनात आदर होता. पण मुसलमानांशी संगनमत करताना अस्पृश्यांच्या मागण्यांना विरोध करण्यास प्रवृत्त करण्यात करण्याचा त्यांनी जो कावेबाजपणाचा प्रयत्न केला तो त्यांच्यासारख्यांनाच नव्हे तर कोणालाही, भल्या माणसालाही शोभणारा नव्हता. ही गोष्ट जेव्हा मला खात्रीलायकपणे समजली तेव्हा मात्र मला गांधीजींविषयी एक प्रकारचा अनादर वाटला व संताप आला. गांधीजींनी मला सरळ विरोध केला असता तर मला खेद अगर विषाद वाटला नसता, पण त्यांची क्षुद्रपणाची भेदनीती पाहून मला खरोखरच फार राग आला. मी त्यांच्याविरुद्ध केलेल्या टीकेला इतरांच्या टीकेपेक्षा तिखटपणा दिसतो. त्याच्या मुळाशी गांधीजींच्या या क्षुद्र भेदनीतीच्या जाणिवेमुळे आलेला संताप आहे. लंडन टाइम्स वगैरे येथील इंग्लिश पत्रात लेख लिहून गांधीजींच्या या क्षुद्र कारस्थानाचा मला स्फोट करावा लागला. हिंदुस्थानातील काही प्रमुख पत्रांकडेही द दंभस्फोटाची व हकीकत मी पाठवलेली आहे व आहे व सुदैवाने गांधीजींचे हे कारस्थान सिद्धीस गेले नाही. मुसलमान प्रतिनिधींनी अस्पृश्यांच्या मागण्यांना विरोध करण्याचे करण्यास साफ नाकारले. याबद्दल मी व रा. ब. श्रीनिवास यांनी अस्पृश्य समाजाच्या वतीने मुसलमान प्रतिनिधींचे जाहीरपणे आभार मानलेले आहेत. मी असे काही संगनमत अस्पृश्यांविरुद्ध मुसलमानांशी केले नाही, असे गांधीजींनी येथे एका सभेत म्हटल्याचे प्रसिद्ध झाले आहे. पण मुसलमानांच्या मागण्या गांधीजींनी कबूल करण्यापूर्वी आधी मुसलमानांनी गांधीजींच्या कोणत्या अटी कबूल केल्या पाहिजेत याची जी यादी आता प्रसिद्ध झाली आहे त्यात ही अट प्रामुख्याने आहे. एकीकडे मला आश्वासन द्यायचे की जर इतर अल्पसंख्याक समाजाने तुमच्या मागणीला विरोध केला नाही तर मी काँग्रेसच्या वतीने, काँग्रेस जरी विरुद्ध असली तरी तुमच्या मागण्यांचा विचार करीन, अशी आणि अशा वेळीस आम्हाला विरोध करण्याविषयी मुसलमानांना गळ घालण्याचे, याला जर कारस्थान म्हणावयाचे नाही तर आणखी काय म्हणावयाचे? अस्पृश्य समाजाविषयी गांधीजींनी प्रकट केलेल्या या अन्यायी व पक्षपाती वृत्तीबद्दल येथील त्यांच्या काही अनुयायांनादेखील स सखेदाश्चर्य वाटत आहे. गांधीजींच्या या विसंगत वर्तनाचा मेळ कसा घालावा याचे त्यांनाही बाबड्यांनाही कोडे पडले आहे. खुद्द गांधीजीही आपल्या या वर्तनाचे समर्थन नाना प्रकारे करू पाहात आहेत. पण गांधीजी या बाबतीत इतके घर इतके घसरले आहेत की त्यांनी कितीही प्रयत्न केले तरी त्यांना त्यांचे आसन आता पूर्वीप्रमाणे स्थिर स्तरावर करता येणे दुरापास्त आहे. माझ्याकडे हिंदुस्थानाच्या निरनिराळ्या भागातून अस्पृश्य समाजाकडून ज्या अनेक तारा गांधीजीविरुद्ध रोज येत आहेत त्यावरून हिंदुस्थानातील अस्पृश्य समाजात किती खळबळ उडाली आहे याची मला चांगली कल्पना करता येते. माझ्या निषेधाच्याही काही तारा आल्या आहेत, पण तो निषेध राष्ट्रीय राष्ट्रीय अस्पृश्य हिंदूंनी अस्पृश्यांच्या वतीने अगर त्यांच्याकडून बनवून पाठवलेला असल व राष्ट्रीय निषेध आहे आणि इतकेही करून या मालमसाला फार थोडा आहे, हा राष्ट्रीय निषेध म्हणून बोलून चालून राटे परिषदेचे तारू व दुसऱ्याही खडकावर फुटू पाहत आहेत. हिंदुस्थान सरकारकडून पैशासंबंधीचे आपले हक्क निश्चितपणे मान्य केले गेल्याशिवाय आपण फेडरेशनमध्ये शिरण्यास तयार नाहीत असे असे राजे लोक आता म्हणू लागले आहेत. म्हणजे याचा अर्थ अनियंत्रित अगर अमर्याद काळापर्यंत फेडरेशन घटनेची तहकुबी होणे असा समजला पाहिजे. सर तेजबहादूर सप्रूदेखील यामुळे राजे लोकांवर नाखूष झाले आहेत. संस्थानी प्रजेच्या विद्यमाने येथे आलेल्या व शिष्टमंडळाने माझी भेट घेतली. संस्थानी प्रजेच्या वतीने मी रा राटे परिषदेत झगडत आहेत ही गोष्ट त्यांना समजल्यामुळे शिष्टमंडळाच्या सभासद येऊन मला भेटले व आपली गाऱ्हाणी त्यांनी मला सांगितली. त्यांनी मला सांगण्यापूर्वी त्यांची गाऱ्हाणी काय आहेत याची याची मला यथोचित जाणीव होती व म्हणून संस्थानी प्रजेच्या हक्काकरिता मी संस्थानिकांबरोबर झगडलेलो व त्यांचाही रोष मी माझ्यावर ओढावून घेतला. मी अजूनही मी अजूनही वेळ आली म्हणजे त्यांच्या हक्काकरिता झगडेन, पण मला असावा तसा याही बाबतीत कोणाचा पाठिंबा नाहीये. कमिटीत भाषण करताना संस्थानी प्रजेची बाजू मांडता येईल तितक्या मुद्देसूद रीतीने व जोराने मी मांडली. इतर कोणी न दिला तरी निदान गांधीजी तरी या बाबतीत मला जोराचा पाठिंबा देतील अशी मला व श्री. जोशी वगैरे मंडळींना मोठी आशा वाटत होती. पण माझ्या भाषांतरानंतर दुसऱ्या दिवशी गांधीजींचे भाषण झाले ते ऐकून आमची फार निराशा झाली. कोणाला दुखवू नये हे गांधीजींचे तत्त्व राजे राजवाड्याच्या बाबतीत अचूक पुढे आले. अस्पृश्यांच्या बाबतीत मात्रही त्यांची अहिंसा दडी मारून बसली होती. तसेच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओच्या बाबतीत तुम जे काही प्रतिक्रिया आहे ते आम्हाला नक्कीच कळवा. तर आपण असेच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you.